45 नंतर बऱ्याच स्त्रियांमध्ये पाळी जाते आणि ती मेनोपॉजचा पिरियड, त्यामुळेच घाम येणं, मनामध्ये चलबिचल होणं, सतत मूड स्विंग होणं, ही सगळी जी गोष्ट आहे त्यासोबत बऱ्याच स्त्रियांमध्ये मला कंबरदुखी बघायला मिळते. तर या काळामध्ये दशमूलारिष्टासारखं एखादं औषध, अश्वगंधारिष्टासारखं एखादं औषध, सारस्वतारिष्टासारखं जर औषध पोटातनं घेतलं आहे तर तुमची कंबरही चांगली होणार आहे, मनाचे जो बदलणारा भाव आहे तो सगळा व्यवस्थित होणार आहे. तर त्याचबरोबर खारीक 2 सकाळ संध्याकाळ खाणं, शतावरी कल्पासारखं औषध 2-2 चमचे दुधासोबत घेणं, त्यामुळे बऱ्याच वेळा कमरेची ताकद वाढणार आहे, मनाचे होणारे स्विंग प्रकार कमी होणार आहे. च्यवनप्राश रसायनसारखं एखादं औषध पोटातनं जेवणानंतर जर घेतलं तर ते तुमचा उदान आणि व्यानवायू चांगला करणार आहे. तर एक लक्षात घ्या महिलांनो, मेनोपॉज आला आहे म्हणून घाबरायचं नाही आहे. तर तुम्हाला जे काही होतं आहे ते चांगल्या वैद्याकडे जावा, त्यांना सिम्पटम सांगा आणि आयुर्वेदिक औषधं तुम्ही त्यांच्या सल्ल्याने घ्या.